यानंतर वळूया इतर काही आंतरराष्ट्रीय घडामोडींकडे. बातमी आहे नायजेरियातून. नायजेरिया या आफ्रिकन देशाला महाभयंकर पुरानं जोरदार तडाखा दिला. या पुरात आतापर्यंत एकशे अकरा जणांचा बळी गेलाय. मृतांचा आकडा वाढण्याची चिन्ह आहेत. गुरुवारी आलेल्या मुसळधार पावसामुळे नायजेरियाच्या मोकवा या शहराला मोठा फटका बसलाय. मोकवा हे नायजेरियातील एक महत्त्वाचं कृषी केंद्र आहे. तिथंच महापूर आल्यानं शेतकऱ्यांचंही फार मोठं नुकसान झालंय. गुरुवारपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नायजेरियाच्या मोकवा या शहराला महापुरानं जोरदार तडाखा दिला. सुमारे एकशे अकरा नागरिकांचा यात मृत्यू झालाय, तर काही जण बेपत्ता आहेत. त्यामुळे मृतांचा आकडा वाढण्याची भीती आहे. मोकवा हे शहर उत्तर नायजेरियामध्ये आहे. हे एक महत्त्वाचं कृषी शहर आहे. राजधानी अबुजापासून तीनशे किलोमीटर अंतरावर हे शहर वसलंय. अद्याप नेमका किती पाऊस झाला याची माहिती देणं अवघड असल्याचं नायजेरियन हायड्रोलॉजिकल सर्व्हिस एजन्सीनं सांगितलंय. मात्र ढगफुटी सदृश पावसाची शक्यता वर्तवली जाते. गुरुवारी पहाटे हा पाऊस झाला. मोकवा या शहरात कृषीविषयक व्यवहार पार पडतात. अनेक शेतकरी आपला शेतमाल इथं विक्रीसाठी घेऊन येत असतात. खरं म्हणजे उत्तर नायजेरियामध्ये गेल्या काही वर्षांपासून दुष्काळ पडतोय. वातावरणातील बदलामुळे कमी दिवसांत अतिवृष्टी असं चित्रही दिसू लागलंय. त्यामुळे पावसाच्या कमी काळात मोठा पूर अशी परिस्थिती सतत उद्भवतीये. शुक्रवारी आलेल्या महापुराचे अनेक फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. काही ठिकाणी घरं पूर्णच्या पूर्ण पाण्याखाली गेली आहेत. काही घरांचे छतही दिसेनासे झाले. काही ठिकाणी कमरेपर्यंत पाणी साचलंय. अशा पाण्यातून नागरिक आपल्या जीवानिशी संसारोपयोगी वस्तू वाचवताना धडपड करताना दिसले, तर काहींचं बचाव कार्यही करण्यात आलंय. मोकवा हे राजधानी अबुजापासून सुमारे तीनशे किलोमीटर अंतरावरचं एक महत्त्वाचं कृषी शहर आहे. इथं अनेक व्यापारी शेतमाल खरेदीसाठी येत असतात. कांदे, बी बियाणं आणि इतर शेतमालाची इथं खरेदी विक्री होते. इथल्या एका नेत्यानं हा पाऊस कधी कधी येणार आहे, त्यामुळे तो साधारण नाही असं सांगितलंय.
हे पाणी म्हणजे आमच्यासाठी पवित्र आहे. कधीतरी येणारं, सध्या आलंय. आता पुढील वीस वर्ष येईलच याची काही शाश्वती नाही. हेच आम्ही काल पाहिलं. आता मोकवामध्ये इतकं पाणी नाही की पूर येईल.
गेल्या सप्टेंबरमध्ये ईशान्येकडील मैदुगिरी शहरात मुसळधार पाऊस आणि धरण कोसळल्यामुळे भीषण पूर आला. त्यामुळे किमान तीस लोक मृत्युमुखी पडले, तर लाखो लोक विस्थापित झाले. त्यातच ईशान्य नायजेरियातील स्वयंघोषित जिहादी अतिरेकी गट बोको हराममुळे परिस्थिती आणखी बिघडली. आसमानी आणि मानवीय संकट अशा कोंडीत तिथले नागरिक सापडले. दरम्यान गुरुवारी मुसळधार पाऊस बराच तास पडत राहिला. त्यातच एक धरण कोसळल्यानं परिस्थिती अधिक बिकट झाली. या पुरामुळे अनेक नागरिक विस्थापित झाले. शुक्रवार दुपारपर्यंत शोधकार्य आणि बचावकार्य सुरू राहिलं. या कार्यादरम्यान अनेक मृतदेह देखील हाती लागले.
आमचं खरंच मोठं नुकसान झालंय.
Seriously, we lost a many life and the property and farm produce.
आम्ही अनेक जीव गमावले. मालमत्तेचं मोठं नुकसान झालंय.
Those that have their storage, they have lost a lot of it.
आमचा शेतमालही भिजलाय. काहींनी गोदामात ठेवलेल्या मालाचंही नुकसान झालंय.
नायजेरियाला अनेकदा हंगामी पुरांचा सामना करावा लागतो. विशेषतः नायजर आणि बेन्यू नद्यांच्या काठावरील मोकवासारख्या समुदायांवर याचा मोठा परिणाम होतो. मात्र बदलत्या वातावरणामुळे कमी काळात मोठा पाऊस पडतोय आणि त्याचा मोठा फटका नागरिकांना बसतोय. Bureau report, N D T V Marathi.